मराठी भाषेला दीर्घ असा एक इतिहास आहे. ज्या कालखंडामध्ये संस्कृत ही देवापासून आली असं मानलं जात होतं, त्याच कालखंडामध्ये आमच्या संतांनी असं विचारलं की संस्कृत ही जर देवापासून आली तर मराठी ही काय चोरापासून आली? ही मराठी भाषा, या मराठी भाषेचं महत्व काय आहे हे कॉम्रेड आदिनाथ इंगवले यांनी सांगितलं. त्यासोबतच एखादं राष्ट्र उभं राहतं, ते राष्ट्र उभं राहण्यासाठी लोक असावे लागतात, प्रदेश असावा लागतो, त्या लोकांचं अंतर्गत आणि बाह्य सार्वभौमत्व असावं लागतं, त्यांचं सरकार असावं लागतं आणि त्यांच्यामध्ये एकत्वाची भावना असावी. युरोपमध्ये राष्ट्र उभं राहिलं ते भाषेच्या आधारावर उभं राहिलं. फ्रेंच बोलणाऱ्या लोकांचं फ्रान्स राष्ट्र झालं, इंग्रजी बोलणाऱ्यांचं इंग्रजी राष्ट्र. भारतीय राष्ट्रवाद हा जो आहे, हा भारतीय राष्ट्रवाद हा बंगाली, मराठी, पंजाबी, आसामी, सिंधी, तमिळ इत्यादी अनेक उपराष्ट्रकांचा मिळून बनलेला आहे. आणि हा भारतीय राष्ट्रवाद हा ब्रिटिश साम्राज्यशाही विरोधी झालेल्या संघर्षातून विकास पावला आहे. आणि म्हणून आपल्याकडे भाषेचं वैविध्य आहे आणि हे वैविध्य कायम ठेवून भारतीय राष्ट्रवाद उभा आहे. पण हे मान्य नसलेला संघ परिवार हा हिंदू, हिंदी, हिंदुस्तान या माध्यमातून या सगळ्यांना एकाच साच्यात बसवतो. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा मराठी जनतेने लढला. त्या लढ्याचं नेतृत्व लाल बावट्यानं केलं. यामध्ये शाहीर अमीर अमर शेखांसारखा मुस्लिम शाहीर असं म्हणतो, जाग मराठा जाग, आम जमाना बदलेगा, आज नहीं तो कल आम जमाना बदलेगा, किंवा दो कौडी के मोल बिकने अब मराठा तयार नहीं. म्हणजे जेव्हा मुंबई तुमची भांडी घासा आमची असं गुजराती भांडवलदार मराठी माणसाला म्हणत हिनवत होते, तेव्हा शाहीर अमर शेख डफावरती थाप मारत किंवा शाहीर गवाणकर डफ हातामध्ये घेत किंवा कॉम्रेड अण्णाभाऊ साठे रस्त्यावरती उतरत त्या संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढत होते. हा आमचा इतिहास. किंवा सेनापती बापट जेव्हा असं म्हणतात की महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, या ठिकाणी मराठा हे आलेले शब्द आहे. किंवा शाहीर अमर शेखांच्या कवनामधून जाग मराठा जाग यामधून आलेला मराठा हा शब्द आहे. हा जातीवाचक शब्द नाही तर हा समूहवाचक आहे, हा प्रदेशवाचक आहे. आणि त्याचे वाहक म्हणून कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढत असताना जी भूमिका घेतली ती भूमिका कॉम्रेड आदिनाथ इंगवले यांनी आपणासमोर मांडली. कॉम्रेड्स, कॉम्रेड अण्णाभाऊ हे एका सर्वसामान्य कष्टकरी वर्गातून, दलित समूहातून जन्माला आलेले जातीव्यवस्थेचे चटके त्यांना लाभलेले. या अस्पृश्यतेच्या जाचामुळे त्यांना बालपणीच वाटेगावची शाळा सोडावी लागली. ते मुंबईत आले, गिरणी कामगार म्हणून काम करायला लागले. माटुंग्याच्या लेबर कॅम्पमध्ये राहत असतानाच त्यांचा दलित शोषित कष्टकऱ्यांसाठी झगडणाऱ्या कम्युनिस्ट पक्षाशी संबंध आला. त्यामध्ये कॉम्रेड आर बी मोरे असतील, कॉम्रेड के एम साळवे असतील, कॉम्रेड शंकर नारायण पगारे असतील, यांच्याशी परिचय झाल्यानंतर कॉम्रेड अण्णाभाऊ हे कम्युनिस्ट कार्यकर्त्यांसोबत आणि त्यांच्या बरोबरीने ते लिहायला वाचायला शिकले. कलावंत हा संवेदनशील मनोवृत्तीचा प्राणी असतो. कलावंताच्या आजूबाजूच्या भावभावनेचं प्रतिबिंब कलावंताच्या कलाकृतीमध्ये उमटत असतं. त्या अर्थाने कॉम्रेड अण्णाभाऊ हे जनतेचे साहित्यिक होते, जनतेचे कलावंत होते. असा या कलावंतानं, या साहित्यिकांनी आपल्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विषयामध्ये माध्यमातून अनेक भावना व्यक्त किंवा एकजुटीचा नेता झाला कामगार तयार यासारखं गीत असेल, किंवा धर्मांधाच्या छळवणुकीवरती प्रहार करणारा जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव यासारख्या गीतांची रचना केली. त्यांची गाजलेली मुंबईची लावणी असेल, माझी मैना असेल, यासारख्या गाण्यातून त्यांनी या देशातल्या खऱ्या कष्टकरी वर्गाच्या भावना आपल्या साहित्यातून व्यक्त केल्या. त्यांनी लोकनाट्य लिहिली, कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या कादंबऱ्यांवरती चित्रपट आले. कॉम्रेड अण्णाभाऊ हे मराठीतील पहिले साहित्यिक आहे की जे साता समुद्रा पार गेले. भारताच्या बाहेर ज्या साहित्यिकांचे पुतळे उभे राहिले त्यापैकी एक म्हणजे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. अशा ह्या कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करत असताना यांना अखिल भारतीय मराठी साहित्यानं, साहित्य संमेलनानं कधी लेखक म्हणून मान्यता दिली, त्यांना कधी निमंत्रण दिले. कॉम्रेड अण्णाभाऊंना सोव्हिएट रशियामध्ये सरकार, सोव्हिएट रशियन सरकारनं बोलवलं, त्यांचा गौरव केला, त्यांचा सन्मान केला. समाजातील तळागाळातील जात वर्गातून दलित शोषितांमधून आलेला हा शाहीर, हा लेखक, हा कार्यकर्त्यांचा सन्मान जगामध्ये प्रथमच कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या रूपानं हा जागतिक स्तरावर झाला. साधं प्राथमिक शालेय शिक्षणही न घेतलेला हा लोकशाहीर, या लोकशाहीराच्या साहित्याची दखल जगानं घेतली. आणि अशा पार्श्वभूमीवरती आपण ही मागणी केली पाहिजे की कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा एक ऑगस्ट हा जो जन्मदिवस आहे, हा जन्मदिवस हा लेखन प्रेरणा दिन म्हणून संपूर्ण देशभर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या प्रेरणेनं मुंबईमध्ये जे पहिलं दलित साहित्य संमेलन झालं, त्या दलित साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी कॉम्रेड अण्णाभाऊ असं म्हणाले होते की हे जग किंवा ही पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दलितांच्या तळहातावरती तरलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की सामाजिक सर्वहारा आणि आर्थिक सर्वहारा यांनी एकत्र येत हा मराठी भाषेचा लढा असेल, हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, हा लढा उभा केलेला आहे. आज या संयुक्त महाराष्ट्राच्या एकशे पाच सहा हुतात्म्यांच्या रक्तांमुळं निर्माण झालेला हा संयुक्त महाराष्ट्र आणि ही मराठी भाषा, तिच्यावरती सक्तीनं हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्यांबद्दल कॉम्रेड आदिनाथ इंगवले यांनी भाषिक साम्राज्यवादाच्या अनुषंगानं मांडले. असो, एक ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस आहे. त्यांना अभिवादन करत असताना आपण हा दिवस लेखन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जावा अशी मागणी शासनाकडे करूया आणि त्यासाठी संघर्ष करूया. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा लढा हा मराठी भाषेसाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी होता. त्यांचे विचार आपल्यासोबत कायम राहणार आहेत. एक कवी असं म्हणतो, मर भी जाऊ तो क्या लोग भुला ही देंगे, मर भी जाऊ तो क्या लोग भुला ही देंगे, मेरे लफ्ज मेरे होने की गवाही देंगे. त्या पद्धतीनं जरी कॉम्रेड अण्णाभाऊ आपणापासून निघून गेलेले असले तरी त्यांचे विचार, त्यांची पुस्तकं, त्यांच्या कविता, त्यांची गाणी हे आपणाला सतत पथदर्शी अशा स्वरूपाचं मार्गदर्शन करत राहतील. आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आणि त्या मंथन अभ्यास वर्गाच्या वतीनं अभिवादन करतो.